नमस्कार, मी सुदाम गंगावणे आणि माझ्यासोबत आता एक रॅप ची जी सिंगर आहे, रॅप सिंगर ही आदिवासी समाजातली आहे आणि आज 9 तारीख आहे. 9 तारखेचा जो आदिवासी दिवस जो साजरा केला जातोय, मी त्या रॅलीमध्ये मला ही भेटली आहे. तिचं नाव आहे माधुरी घाणे, बरोबर? माधुरी, काय काय गाणं रॅप गाणे तुम्ही गायलेले आहेत, त्यापैकी एक टॉपचं गाणं कुठलं आहे की जे बाबासाहेब आंबेडकरांवर आहे?
माझं नाव Madhura_Ghane ॲक्च्युली आणि स्टेज नेम माहीजी आहे. तर मी रॅप सॉन्ग लिहित असते. तर माझं जंगलचा राजा हे गाणं सध्या खूप म्हणजे वाजतंय आणि ते मी जल जंगल जमीनचं महत्व सांगणारं गाणं केलंय आणि आदिवासीचे जीवनशैली आहे, जनजीवन आहे, त्याच्यावरती ते गाणं केलंय.
हो हो ओके ओके हा
आणि तो म्हणजे आदिवासी व्यक्ती आहे, तो जंगलचा राजा आहे आणि तो जंगलात राहून पण त्याला एवढा संघर्ष असून सुद्धा तो खुश आहे.
हा हा चल आपण पुढे पुढे चालत जाऊया. हा
म्हणजे तो त्याच्या लाईफ मध्ये स्ट्रगल असून सुद्धा तो आनंदी आहे.
ओके.
तर अशा म्हणजे याच्यावरती जंगलचा राजा हे गाणं आहे.
हा, तू ते गाणं मला बोलून दाखव जरा, जे सगळ्यात जास्त पॉप्युलर आहे, बाबासाहेबांवर आहे आणि जे आता तू मगाशी जे कार्यक्रमात गायलं ते गाणं.
आणि दुसरं हा हा तर बाबासाहेबांवर जे गाणं आहे त्याचं नाव आहे बाप माणूस.
हा.
तर त्या गाण्याचा सुरुवात अशी, साल 1891 और आज का ही दिन था, महारों के घर पैदा हुआ नाम भीम था. वो मामूली लड़का नहीं महामानव अंतिम था. पढ़ने में था तेज पर वो रास्ता कठिन था. इन बातों से था अनजान के इसका क्या हो अंजाम. ये जाति भेद और ऊंच नीच से ऊपर होता है ज्ञान, ये जाना था बस उसने और ऊपर उठने की सोची थी. उसे कक्षा के बाहर बिठाते सोच कितनी छोटी थी, पर रुका नहीं वो डटा रहा, हिम्मत को अपनी जुटा रहा. और छोटी सोच के लोगों उनके ज्ञान का सागर देखो, आज जो हक की बात तुम करते हो उसके घटना करते हो. शिखा संगठित वहां संघर्ष करा, ये उनका वृत्त था. राख कर दिया मनुवाद को जिसमें सबका हित था. ऐसा कलम से काटी लाचारी म्हणे हक्कासाठी लढा रे, तुझे हक्कासाठी लढा रे, तुझे हक्कासाठी लढा रे.
आणि आता ज्या कार्यक्रमात तुम्ही जे आता एक रॅप गाणं गायलं तिथं म्युझिक बंद झाली पण तू थांबली नाही, बरोबर? ते गाणं काय होतं की ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या व्यवस्थेचा उहापोह करून टाकलाय, व्यवस्थेला तू नागडं करून टाकलेले, ते गाणं कुठलं आहे?
नमस्कार. त्या गाण्याचं नाव आहे विकासाचं खूळ आणि ते गाणं विनाशकारी विकासावर बनवलंय मी.
ओके, तर आपण पुढे पुढे जाऊया.
म्हणजे येस.
माझ्यासोबत पुन्हा माझ्यासोबत मधुरा आहे आणि तिने मगाशी जे गाणं गायलं होतं ते गाणं आता ती इथे सादर करते, ते दुसरं गाणं आहे, ते काय आहे?
त्या गाण्याचं नाव आहे विकासाचं खूळ आणि ते विनाशकारी विकासावर केलेलं गाणं आहे.
हा हा, बोल बोल बोल.
तर आपण ऐकूया विकासाचं खूळ. नमस्कार मंडळी, आज पुन्हा विषयावर बोलू, हे चर्चा करू कौतुक विकासाची पानं खोलू. काही काळापूर्वी माणसाची इतकीच गरज होती, अन्न वस्त्र एका छताखाली लाईफ सरत होती, सरस होतं प्रकृती आणि माणसाचं नातं, पशु पक्षी प्राणी सारे एकोप्याने राहत. मग आलं विकासाचं खूळ, केलं निसर्गाला दूर, पैशाचा पूर माणुसकी झाली चूर. शहरात आले लोंढे आणि वाहनांचा धूर नुसता धूर झाला डेव्हलपमेंटच्या नावाखाली. महापूर आला पाण्याखाली गावं गेली, गेला धुवून विकास, झाली धरती भकास, तेव्हा कुठं जरा माणसाला जाग आली. अरे जाण ठेवा निसर्गाची जरा, काही झाली त्याची तरा, साड झालं रान आणि सुकलेला झरा. बास झालं विकासाचं खूळ. तर विकासाचं खूळ हे गाणं होतं.
हे विकासाचं खूळ, विकासाचं खूळ हे दुसरं गाणं तिने आता तिथं सादर केलेलं आहे.
खूळ. हा.
आणि हे आदिवासी समाजातले ऍक्टिव्हिटीज आहेत. माधुरीने जे सादर केलेले, माधुरी घाणेने जे सादर केलेले ते व्यवस्थेला नागडं करणारं हे तिचं गाणं आहे. अजून पारंपरिक नृत्य जे असतात ते आमची ही अशी आहेत जे आता ती ती ढोल वगैरे चाललेली आहेत. आणि हा जो संपूर्ण उत्सव आहे हा जागतिक आदिवासी दिनाचा जो हा उत्सव आहे, पारंपरिक पोशाखामध्ये आदिवासी हा आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
आपण जाऊया तर.
हे आदिवासी मुलं आहेत, हे आजच्या दिवसाचं महत्व सांगत आहेत. पण याच्यामध्ये डीजे आणि माधुरीने जे डिक्लेअर केलेले आहेत त्याचं हे जे वर्णन ते तिने तिच्या रॅप सॉन्ग मध्ये काढलेलं आहे.
आदिवासी आला, आदिवासी आला, हा. आदिवासी आला, आदिवासी आला.